शाळा म्हटलं की आपल्याला येतो टिफिनचा टेन्शन. मुलांना टिफिनला काय द्यायचं? तर मी आज बनवलेले आहेत हिरव्या मटरचे आप्पे. आणि इकडं मस्त अशी रेसिपी बनते, 15 मिनटातच बनणारी ही रेसिपी आहे. तर पिऊ आणि मी दोघी मिळून मटर सोलत बसलेलो होतो. तेव्हा पिऊ म्हणाली मीच सोलते म्हणून आता ही एकटी सोलायला बसलेली आहे. तोपर्यंत मी म्हटलं बाई तुझा व्हिडिओ करते. तर ही असा व्हिडिओ करत होती तेव्हा अशी पोज द्यायला लागलेली मटर सोलण्याची आणि अशी मस्तपैकी सोलत बसलेली आहे. त्यासाठी मी काय काय साहित्य घेतलेलं आहे इकडं बघा. हिरवी मटर घेतलेले आहेत अशी काढून आणि हिला म्हटलं मी नाश्ता बनवून देते, तू गप्प बस. आता ही हात बांधून बसलेली आहे. आणि त्यासाठी मी एक कटोरी मटर घेतलेले आहेत, हिरवी मिरची घेतलेली आहे, आलं लसूण घेतलेला आहे, बारीक कापून घेतलेली आहे हिरवी मिरची, कांदा घेतलेला आहे, पांढरे तीळ, जिरं, मीठ घेतलेलं आहे, तांदळाचं पीठ, रवा घेतलेला आहे, दही आणि एक छोटा स्पून हिंग घेतलेला आहे. तर सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, एकत्र वाटण करून घ्यायचं आहे. मटर, हिरवी मिरची, आलं लसूण याचं व्यवस्थित मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. पेस्ट जरी वापरली तरीसुद्धा चालेल. आणि इकडे मी असं वाटण करून घेतलेलं आहे बारीक एकदम, जसं आपण मसाला वाटतो त्याचप्रमाणे असं वाटण करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये लाल मिरची पावडर किंवा हळद वापरायची नाहीत, नाहीतर आपला हिरवा कलर चेंज होतो. आणि असं मिक्सरमधून ते वाटण मी काढून घेतलेलं आहे. इकडं बघू शकता कलरसुद्धा असा खूप छान आहे. मी कलर वगैरे काही वापरलेला नाही आहे, ओरिजिनल कलर आहे मस्त असा हिरवा. तर त्याच्यामध्ये आता काय करायचं आहे, रवा घ्यायचा, एक कटोरी रवा घेतलेला आहे आणि एक मोठा चम्मच तांदळाचं पीठ घेतलेला आहे. तांदळाच्या पिठामध्ये असा खरपूस कलर येतो. आणि एक मोठा कांदा कापून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर भाजी असतील तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. पांढरे तीळ आणि मीठ चवीप्रमाणे, जिरं घेतलेलं आहे आणि हे दही घेतलेलं आहे. आणि या छोट्या चम्मचनं हिंग घेतलेला. हिंगामुळे खूप छान अशी चव येते जेवणामध्ये हिंग वापरल्यामुळे. तर आता हे सगळं एकजीव मिश्रण करून घ्यायचं आहे. जर याच्यामध्ये जर तुम्हाला पाणी लागत असेल तरी तुम्ही वापरू शकताय. आणि ह्याच्यामध्ये जर आपण तिखट किंवा हळद वापरली तर कलर चेंज होतो. तुम्हाला हिरवाच कलर पाहिजे असेल तर त्याच्यामध्ये लाल तिखट किंवा हळद वापरू नका. आणि थोडंसं घट झाल्यामुळे मी थोडंसं पाणी वापरलेलं आहे.
रवा भिजण्यासाठी पाण्याची गरज असते. तर इकडे असं मिश्रण झाकून ठेवलेलं आहे, बघू शकता. एक 10 ते 15 मिनटं झाकून ठेवायचं आहे. आणि आमची पिऊ बसलेली आहे. 10-15 मिनटानंतर असा रवा भिजलेला आहे मस्तपैकी. हे बघा, मिश्रण व्यवस्थित छान असं फुगलेलं आहे. आणि इकडं आप्याचं पात्र ठेवलेलं, गॅसवरती थोडंसं आप्या पात्रामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर असं सगळीकडे फिरवून घ्यायचं आप्पे पात्र, म्हणजे सगळ्या बाजूला तेल लागलं जातं. आणि त्याच्यानंतर आपण हे मिश्रण घालायचं आहे आप्पेपात्रामध्ये. सगळे मी व्यवस्थित घालून घेतलेला आहे. एक 5 मिनटं झाकण ठेवायचं आहे. झाकून खूप छान असे आप्पे फुगतात. आणि इकडे बघू शकता मस्त असे फुगलेले आहेत आणि कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. पटकन असे सुटसुटीत उचलतात सुद्धा. सगळ्यात अगोदर मधल्या भागामध्ये आप्पे मिश्रण ओतल्यामुळे थोडेसे करपलेले आहेत, परंतु साईडचे असे खूप छान म्हणजे कलर आलेला आहे, गोल्डन कलर. तर मधल्या भागामध्ये जास्त लवकर ओतल्यामुळे असा थोडासा कलर डार्क झालेला आहे, साईडला खूप छान असा कलर आलेला आहे. आणि इकडे खूप छान असे आप्पे तयार झालेले आहेत मुलांच्या टिफिनसाठी. आणि आमच्या पिऊलासुद्धा खूप आवडलेले आहेत आप्पे.
यम यम.
बघा, तुम्ही बघू शकता. ही रेसिपी आवडली चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशाच मी नवीन नवीन रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. सगळ्यात अगोदर व्हिडिओ पाहायचा असेल तर बेल आयकॉनला प्रेस करा. बाय.